हरि हरि। कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्। भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गान्धारनीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण मोहिनी कर्णेन वेलाकुला अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी सोत्तीर्णा खलु पाण्डवैर्नर्मदे कैवर्तक केशवा। पाराशर्यवचः सरोजमलं गीतार्थगन्धोत्कटं नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधनाबोधितं लोके सज्जनषट्पदैरहरहः पीपीयमानं मुदा भूयाद् भारतपङ्कजं कलिमलं प्रध्वंसिनः श्रेयसे। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आइए हनुमंत जी विराजी, कथा करो मति अनुसार, प्रेम सहित गादी धरो, पधारियो पवन कुमार सिया।
रामचंद्र की जय. उमापती महादेव की जय. पवन सुत हनुमान जी महाराज की श्री भागवत महापुराण की सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की बोलो रे भाई सब संतन की
जय. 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 जय.
श्री राधे राधे गोविंद गोविंद
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद
श्री राधे राधे
राधे
गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद
राधे राधे
हरि बोल.
गोविंद.
बसा खाली बसा. हरि बोल. गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री भागवत महापुराण की. नमः पार्वतीपते हर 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 हर
महादेव.
हर हर.
महादेव.
अकारण करुणा वरुणालय भगवान द्वारिकाधीश कृष्णचंद्र ठाकूरजी भगवान परमात्म्याची वाङ्मय प्रतिमूर्ती श्रीमद भागवत महापुराण आणि आपल्या पुण्यभूमी आमिर्झा टोली निवासी, आमिर्झा निवासी सर्वांच्या वतीने आयोजित असलेली ही श्रीमद भागवत महापुराणाची कथा आणि अमर कथा ऐकणारे सर्व आमिर्झातले सर्व भाग्यवान व्यास मंचावरून सर्वांच्या चरणावर वंदन करतो. लहान थोर माता मावल्या सर्वांच्या चरणावर वंदन करून सेवेला आजच्या पंचम पुष्पाला प्रारंभ करत असताना सकाळच्या सत्रामध्ये आपण कथा बघितली. सकाळी आपण नरसिंह भगवान
नाही, कालच.
नरसिंह कालच केला.
सकाळी आपण
गणपती, गणपती, गणपती.
पांडुरंग परमात्म्याच्या झाकीचं दर्शन घेतलं, बरोबर? सकाळी जे जे आले होते त्यांना माहिती आहे, गणपती बाप्पा आणि पांडुरंगाच्या झाकीचं दर्शन घेतलं. किती सुंदर दर्शन होतं पांडुरंगाचं. विटेवर उभे आहेत, कटेवर कर आहे, कंठामध्ये कौस्तुभमणी आहे, कानावर मकराकृत कुंडल आहेत. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुकोबाराय तर म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, माझं सगळं सुख तेच आहे. कोणतं? पाहीन श्रीमुख आवडीने. हे भगवंता, हे पांडुरंगा, हे विठ्ठला, तुझं हे स्वरूप माझ्या डोळ्यासमोर नित्याचं राहो. डोळे भरोनिया पाहिन तुझे मुख, हेची मज सुख देई देवा. डोळे भरोनिया, डोळे भरून तुझं मुख पाहावं, कानाने तुझी कीर्ती ऐकावी, कान भरून ऐकेन तुझी कीर्ती, तेच मज विश्रांती देई देवा. वाहे रंगी टाळी नाचेन उदास. या हाताने टाळी वाजवा. हाताने टाळी वाजवलं ना तर हातावरच्या रेषा बदलतात, म्हणजे भाग्य बदलतं. हातावर काय आहे? ज्यावेळेस आपण आईच्या गर्भातून जन्माला येतो त्याच वेळेस आपलं भाग्य आपण घेऊन येत असतो. आणि मग या हातावर त्या रेषा असतात. ज्योतिषशास्त्राचे जे जाणकार आहेत त्यांना हातावरच्या रेषा, मस्तकावरच्या रेषा, हनुवटीची ठेवण, नाकाची ठेवण, कानाची ठेवण, चेहऱ्याची ठेवण याच्यावरून भाकीत करता येतं, म्हणजे भविष्य सांगता येतं. तो एक अभ्यास आहे, ज्योतिषशास्त्र आहे. परंतु ज्योतिषशास्त्राचे आता अस्खलित जाणकार राहिले नाही विजू, फार कमी लोक आहेत. ज्यांचे गुरु पक्के आहेत, त्यांनी शिकवले त्यांना चांगलं, ते सांगू शकतात. आपल्या मस्तकावर त्या रेषा आहेत, परंतु त्या मस्तकावरच्या रेषा सुद्धा बदलण्याची ताकद कशामध्ये आहे? या हाताने टाळी वाजवतो ना आपण आणि भगवंताचं नामस्मरण करतो ना, तर त्यावेळेस काय होतं? नामस्मरणाने आपलं भाग्य बदलतं. जर कधी आपल्या भाग्यामध्ये जर कधी काही चुकीचे दोष असतील, चुकीचे योग असतील, तर ते योग बदलले जातात. म्हणून सकाळी उठल्यानंतर अगोदर आपण हाताचं दर्शन घेतो बघा. सकाळी झोपेतून आपण उठलो की काय करावं?
कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. कर म्हणजे हात. या हाताचं दर्शन घ्यावं आपण, कारण याच हाताने आपण लक्ष्मी कमवतो, याच हाताने आपण कर्म करतो, याच हाताने आपण टाळी वाजवून पुण्य कमवतो, याच हाताने आपण दानधर्म करतो. म्हणून या हाताने पाप घडू नये याच्याकरता दररोज भगवंताचं दर्शन या हातामध्ये करावं. कराग्रे.